मोहोळचे माजी आमदार राजन पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांच्यातील राजकीय संघर्ष सर्वश्रुत आहे. जिल्हा परिषद निवडणुकीपूर्वी उमेश पाटील आणि राजन पाटलांना यांनी व त्यांच्या मुलांनी अनगर सोडून कोणत्याही मतदारसंघातून माझ्या विरोधात निवडणूक लढवावी, हरलो तर राजकीय संन्यास घेईन असे चॅलेंज दिले होते. यावर झेडपी निवडणुकीतील पराभवानंतर राजन पाटील यांनी उमेश पाटील यांना एक सल्ला दिला आहे. त्यांची राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. सोलापूर जिल्हा परिषदच्या कुरुल गटातून राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांचा भाजपचे सचिन जाधव यांच्याकडून पराभव झाला आहे. त्या पराभवानंतर पारंपरिक विरोधक माजी आमदार राजन पाटील यांनी उमेश पाटील यांच्यावर टीका करण्याची संधी सोडली नाही. त्यातून या दोन पाटलांमध्ये पुन्हा राजकीय कलगीतुरा रंगवण्याची चिन्ह आहेत. राजन पाटील म्हणाले, सोलापूर जिल्हा परिषद आणि मोहोळ पंचायत समितीच्या निवडणुकीतील विजय हा भारतीय जनता पक्षाचे केंद्रीय नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्याचे नेतृत्व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सोलापूरचे कणखर पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या विचारावर विश्वास ठेवून मोहोळ तालुक्यातील कार्यकर्त्यांनी अत्यंत पराकाष्ठाने भाजपची भूमिका शेवटच्या लोकांपर्यंत पोहोचवली. त्यामुळे हा विजय मतदारांनी भारतीय जनता पक्षावर टाकलेला विश्वास आणि कार्यकर्त्यांचे काम यामुळे आम्ही जिल्हा परिषद आणि मोहोळ पंचायत समितीत हे यश संपादन करू शकलो आहोत. उमेश पाटील आणि इतरांनी आता तरी शहाणं व्हावं, शहाणे असतील तर त्यांनी शहाणं व्हावं. मोहोळ हा सुसंस्कृत तालुका आहे. सुसंस्कृत विचारधनाचे चालणारा हा मोहोळ तालुका आहे. त्यामुळे या तालुक्याचा अशा प्रकारावर टीका टिप्पणी करणं, खोटं बोलणं, खोटी आश्वासनं देणं हे मान्य नाही. हा या निवडणुकीच्या निमित्ताने त्यांना तालुक्यातील जनतेने संदेश दिला आहे, असे पाटील यांनी नमूद केले. उमेश पाटील यांनी जिल्हा परिषद निवडणुकीत पराभूत झालो तर राजकारण सोडेन असं म्हटलं होतं. त्यावर बोलताना राजन पाटील म्हणाले, पत्रकारांच्या माध्यमातून मी उमेश पाटील त्यांना सांगू इच्छितो की जे शब्दाला पक्के असतील आणि ते राजकीय संन्यास घेणार असतील तर मी वयाने मोठा असल्यामुळे सल्ला देतो. आमचे मोहोळचे महम्मद आहेत, त्या महम्मदाकडून मी त्यांना ड्रेस देतो. ते ड्रेस घेऊन त्यांनी सौदत्तीला जावं असा माझा उमेश पाटील यांना सल्ला असेल, असेही राजन पाटील यांनी स्पष्ट केले.